jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड येथे काही दिवसांपूर्वी रेणुका कला केंद्राची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली होती. या प्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असल्याने या प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडे देण्यात आला असल्याने या पथकाने या प्रकरणाचा तपासाची चक्रे वेगाने फिरवली असता या प्रकरणात दहशत निर्माण करणारे सात आरोपींना जेरबंद करण्यात आलंय. या कारवाई दरम्यान पोलिसांनी आरोपीकडून एक गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसे आणि स्कॉडा कंपनीचं वाहन जप्त केलंय. या गुन्ह्यातील आरोपी अक्षय किशोर बोरुडे, शहानवाज अनवर खान, जयसिंग दादा पाटील लोढे, अविनाश भास्कर शिंदे, गणेश सचिन शिंदे, ऋषिकेश योसेफ गरुड हे सर्व राहणार तिसगाव, तालुका पाथर्डी, अनिकेत नितीन कदम राहणार आष्टी, जिल्हा बीड. सदर प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या दश पथकाने ही कारवाई केली आहे. हे सर्व आरोपी जामखेड पोलिसांच्या ताब्यात आले असून पुढील तपास करीत आहेत. भंडारा परिसरातील आदिवासी बांधवांच्या दीर्घकाळ प्रलंबित समस्यांच्या निराकरणासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा संघर्ष सुरू असून शासनाने या मागण्यांकडे तातडीने लक्ष न दिल्यास भंडारदरा धरणाचे चाक बंद करण्यात येईल असा इशारा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शेंडी येथील आयोजित बैठक सत्याग्रहादरम्यान दिला आहे. भंडारदरा धरण परिसरातील आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी शेंडी चौकात सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात आदिवासी बांधवांच्या समस्या मांडताना त्यांच्या वर्ग दोनच्या जमिनींना वर्ग एक चा दर्जा द्यावा, पाण्याचा प्रश्न सोडवावा, भंडारदरा धरणाचे पाणी आदिवासी बांधवांच्या शेतीसाठी उपलब्ध करून द्यावे, धरणग्रस्तांना धरणग्रस्तांचे दाखले देण्यात यावे अशा एकोणतीस मागण्या आंदोलनकर्त्यांनी केल्या. मराठा समाज कधीही ओबीसींच्या विरोधात नव्हता, त्यामुळे राज्य सरकारने काढलेला जी आर रद्द करावा अशी मागणी ओबीसींनी करू नये असं वक्तव्य मराठा समाज उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं होतं. हे वक्तव्य बेजबाबदारपणाचं आहे अशी टीका ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केली आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या उंबरठ्यावर आणि आचारसंहितेच्या अगदी तोंडावर जिल्हा परिषदेतून सुमारे एकशे पंचावन्न कोटीच्या एक हजार चारशे त्रेचाळीस विकास कामांना प्रशासकीय मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे गट आणि गणांत विकास कामांच्या भूमिपूजनासोबतच जणू महायुतीच्या प्रचाराचंही नारळ फोडलं जात आहे. श्रीगोंदा तालुक्यातील भिंगणा शिवारात घडलेली एक हृदयद्रावक घटना संपूर्ण परिसराला हादरवून गेली आहे. दुचाकीवरून प्रवास करताना पती पत्नीमध्ये झालेल्या किरकोळ वादाने भीषण वळण घेतलं. संतापाच्या भरात पतीने पत्नीवर दगडाने ठेचून व गळा आवळून खून केल्याचा प्रयत्न केला. मात्र त्या दाम्पत्याच्या आठ वर्षाच्या चिमुकलीने आरडाओरडा करत माझ्या बापाने आईला मारलं, मला मदत करा असा टाहो फोडला आणि गावातील तरुणाई घटनास्थळी धावली. त्यांच्या वेळीच झालेल्या हस्तक्षेपामुळे आईचे प्राण थोडक्यात वाचले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. शनिवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास आनंदवाडी शिवारात सावजी बाबा मंदिराजवळ चार चाकी वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन बबन इघे हा त्याच्याकडील दुचाकी रस्त्याच्या कडेला उभी करून लघुशंकेसाठी थांबला होता. त्याचवेळी दत्तात्रय देवराम गाडगे याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हायगईने चार चाकी वाहन चालवून उभ्या दुचाकीला जोराची धडक दिली. यामध्ये दुचाकीस्वार सचिन इगे हा गंभीर जखमी होऊन ठार झाला. अहिल्यानगर जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यातील मिरी गावात काही महिन्यांपूर्वी घडलेल्या पंच्याहत्तर वर्षीय किसनबाई छगन मैदड यांच्या खुनाचा थरारक उलगडा पाथर्डी पोलिसांनी केलाय. लोभ आणि पैशाच्या हव्यासापोटी नातेवाईकांनीच आजीच्या निर्दयपणे मारहाण करून हत्या केल्याचं निष्पन्न झालंय. या घटनेने जिल्ह्यात संताप आणि खळबळ उडाली आहे. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लक्ष्मण हाके यांचं नाव न घेता त्यांच्या आंदोलनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. ते म्हणाले की कोणतेही आंदोलन करताना मागण्यांची भूमिका मांडणे गरजेचे असते. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची आमची भूमिका आधीपासून स्पष्ट होती, असं त्यांनी सांगितलंय. व्यक्तिदोष करणाऱ्यांना उत्तर नसल्याचंही त्यांनी नमूद केलं.
अहिल्यानगर पाथर्डी रस्त्यावर बारदारी शिवारात एका अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने दिगंबर हरिश्चंद्र पाटील यांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी घडली. या प्रकरणी नारायण रघुनाथ साळुंके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपघातात दुचाकीचंही नुकसान झालंय. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण सोडतीची प्रक्रिया आज दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी पार पडली. जिल्हा परिषदेचे आरक्षण सोडत जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे तर पंचायत समिती गणाची आरक्षण सोडत कोपरगाव तहसील कार्यालयाच्या सभागृहात उपजिल्हाधिकारी सायली साळुंके आणि तहसीलदार महेश सावंत यांच्या उपस्थितीत पारदर्शक पद्धतीने जाहीर करण्यात आली. या सोडतीत जिल्हा परिषदेत पाच गट तसेच कोपरगाव तालुक्यातील पंचायत समिती दहा गणांचे आरक्षण काढण्यात आलंय. महिला, अनुसूचित जाती जमाती तसेच इतर मागासवर्गीय घटकांसाठी राखीव जागांची घोषणा करण्यात आली असून या आरक्षण सोडतीनंतर राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना सुरुवात झाली आहे. यामध्ये तालुक्यातील गणांचे आरक्षण पुढील प्रमाणे आहे. वारी अनुजाती, धामोरी अनुजाती, ब्राह्मणगाव ओबीसी महिला, करंजी ओबीसी, सुरेगाव सर्वसाधारण महिला, संवत्सर व्यक्ती, शिंगणापूर महिला, कोळपेवाडी महिला, चांदे कासारे व्यक्ती, पोहेगाव महिला. जिल्हा परिषदेचे गटाचे आरक्षण पुढील प्रमाणे असेल. सुरेगाव नागरिकांचा मागासवर्ग महिला, ब्राह्मणगाव सर्वसाधारण महिला किंवा पुरुष, संवत्सर सर्वसाधारण महिला किंवा पुरुष, शिंगणापूर नागरिकांचा मागासवर्ग महिला, पोहेगाव सर्वसाधारण महिला अशा प्रमाणे आरक्षण जाहीर झाले असून अधिक माहिती तहसीलदार महेश सावंत यांनी दिली आहे.
त्यानुसार एकतीस सुरेगाव हा गण जो आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. बत्तीस धामोरी जो आहे तो अनुसूचित जमातीसाठी आरक्षित राहिलेला आहे. तेहतीस ब्राह्मणगाव गण आहे तो नागरिकाच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठीचा आहे. चौतीस करंजी बुद्रुक हा गण नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी आहे. पस्तीस वारी हा गण अनुसूचित जातीसाठीचा आहे. छत्तीस संवत्सर हा गण सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. सदोतीस शिंगणापूर हा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे. अडतीस कोळपेवाडी हा गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित आहे. एकोणचाळीस चांदे कसारे हा गण सर्वसाधारणसाठी आहे आणि चाळीस पोहेगाव बुद्रुक हा गण सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित राहिलेला आहे. अशा प्रकारे एकूण दहा गण जे आहेत कोपरगाव पंचायत समितीच्या अंतर्गत, या दहा गणातील एक अनुसूचित जातीसाठी, एक अनुसूचित जमातीसाठी, एक अनुसू एक नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी, एक नागरिकाच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठी आणि दो चार गण सर्वसाधारण महिलांसाठी आणि दोन गण हे सर्वसाधारणसाठी किंवा अनारक्षित अशा प्रकारे आरक्षण आज रोजी निघालेलं आहे. या आरक्षण प्रक्रियेमध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार उपजिल्हाधिकारी पुनर्वसन श्रीमती सायली सोळंके मॅडम या उपस्थित राहिल्या. त्यांनी या ठिकाणी आरक्षण प्रक्रियेमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच सर्व मीडियाचे प्रतिनिधी, सर्व लोकप्रतिनिधी हे देखील उपस्थित राहून शांततेत आरक्षण प्रक्रिया आपली पार पडलेली आहे. यामध्ये हरकतीसाठी वेळ जो आहे, जो आयोगाने कार्यक्रम दिलेला आहे त्याच्यानुसार चौदा ते सतरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये ज्यांना हरकत घ्यायची असेल त्यांनी हरकत माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात सबमिट करायची.
जिल्हा परिषदेचे गटाचं आरक्षण.
जिल्हा परिषद गटाच्या आरक्षणाबाबत माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आरक्षण डिक्लेअर झाल्यानंतर त्याचे आरक्षणाचे तपशील जाहीर होईल.
या बातमीसह जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.